जीवनात भरपूर धनदौलत येण्या अगोदर हे सात शुभ संकेत मिळतात. नमस्कार मित्रांनो, ज्या व्यक्तीच्या भाग्यात भरपूर धनदौलत सुखसमृद्धी येणार असते त्याला हे सात शुभ संकेत दिसतात. मित्रांनो, ज्या व्यक्तीच्या भाग्यात धनदौलत असते त्यांना निसर्ग हे सात शुभ संकेत दाखवतो. कोणते आहेत ते हे कळणं फार महत्त्वाचे आहे. धनवान आणि करोडपती हे प्रत्येक माणसाला व्हावं वाटतं, प्रत्येकाला सुखसमृद्धी यावी वाटते. धनाची देवी माता लक्ष्मीने जर आपल्यावर कृपा केली तर आपण रातोरात करोडपती होऊ शकतो. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होण्यासाठी काही लोक उपवास करतात, काही लोक व्रत करतात, हे सुरूच असतं आपलं. मग माता लक्ष्मी त्याने प्रसन्न होऊन आपल्यावर कृपा करते आणि अपार धन आपल्याला ती देते. मित्रांनो, जेव्हा आपलं जीवन बदलणार असतं त्यावेळेला आपल्याला काही खास संकेत माता लक्ष्मी आपल्याला दाखवतात, ती आपल्याला दिसतात. त्याने आपल्याला कळतं की माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर आहे आणि लवकरच आपलं भाग्य बदलणार आहे आणि चांगले दिवस आपल्याला येणार आहेत, वाईट दिवस संपणार आहेत. मित्रांनो, चला तर बघूया असे कोणते संकेत माता लक्ष्मी आपल्याला देतात. त्याआधी एक विनंती आहे की आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ आमच्याबरोबर तुम्ही बघा. भगवान परमात्मा आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल ही विनंती. चला तर बघूया. नंबर एक, हिंदू धर्मग्रंथात वर्णन केलेल्या एका कथेनुसार एके दिवशी नारदजी भगवान श्रीकृष्णाला भेटायला आले. तेव्हा त्यांनी देवाला विनंती केली की कृपया मला या गोष्टी सांगा की आयुष्यामध्ये चांगली वेळ कधी येईल हे कसे ओळखावं. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने उत्तर दिले, देवर्षी नारदा, काळ बदलण्याआधी मी स्वतः प्राणी, पक्षी, लहान मुले आणि माझ्या भक्ताद्वारे मानवाला काही संकेत सांगतो, ज्या जाणकारांना समजतात पण अज्ञानी लोक ते वाचू शकत नाहीत. श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी नारद, यापैकी पहिले चिन्ह म्हणजे जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर माणसाचे डोळे अनेकदा उघडू लागतात आणि त्याला आपोआप देवाचे स्मरण होऊ लागते किंवा लोकांना वाटू लागते की आपण दुसऱ्याच्या दिशेने तोंड करत आहोत, तेव्हा अशा व्यक्तीने समजून घेतले पाहिजे की येणाऱ्या काळात त्याच्या नशिबाचे दरवाजे हे उघडणार आहेत आणि त्याला यशाचा नवा मार्ग मिळणार आहे. अशा वेळी मी स्वतः माणसांना मदत करतो असे भगवान श्रीकृष्ण म्हणतात. त्यामुळे मित्रांनो, जर तुमचे डोळेही ब्रह्ममुहूर्तावर उघडू लागले आणि तुमच्या आयुष्यात असा बदल जाणवत असेल तर खाली कमेंट करून नक्की आम्हाला या गोष्टी तुम्ही सांगा. यानंतर श्रीकृष्ण ब्रह्मपुत्रा नावाच्या दुसऱ्या संकेताविषयी सांगतात. नंबर दोन, जेव्हा एखादी व्यक्ती आनंदी राहू लागते किंवा त्याच्या चेहऱ्यावर सतत हास्य दिसून येते, म्हणजे तो हास्याने भरलेला असतो. असा माणूस जेव्हा आपल्या रागावर मात करतो त्यामुळे त्याच्या आयुष्यात आता आनंदाचा वर्षाव होणार आहे हे त्याने समजून घेतले पाहिजे. जेव्हा अशी व्यक्ती एखाद्या गोष्टीबद्दल विचार करते तेव्हा त्याला त्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त हे मिळते. मित्रांनो, तुम्ही हेही ऐकलं असेल की आनंदी लोकांच्या मनात देव स्वतः वास करतो आणि अशा परिस्थितीत जेव्हा एका व्यक्तीला आनंद वाटू लागतो तेव्हा त्याने समजून घेतले पाहिजे की त्याच्या आयुष्यात चांगला काळ येणार आहे. नंबर तीन, तिसऱ्या संकेताविषयी भगवान श्रीकृष्ण सांगतात की जेव्हा एखादी गाय वारंवार एखाद्याच्या दारात खायला येते किंवा माकडे त्याच्या घरातील वस्तू उचलू लागतात किंवा मांजरी मांजरी घराच्या अंगणात बाळांना जन्म देतात, नाहीतर पक्षी हे त्यांच्या प-, पिलांना जन्म देतात, त्यांच्या घरी येऊन घरटे बांधतात, तेव्हा असं समजून जायचं की येणारा काळ हा पूर्वीपेक्षा अधिक सामर्थ्यवान आपल्यासाठी राहणार आहे आणि तो त्याच्या आयुष्यात नवीन नवीन उंची गाठणार आहे. नंबर चार, चौथ्या संकेताचं स्पष्टीकरण देताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात, एखाद्या व्यक्तीच्या घरी जेव्हा लहान मुले वारंवार येतात आणि त्यांना न बोलवता खेळायला लागतात किंवा त्यांना पाहून वारंवार हसतात, तेव्हा त्या व्यक्तीने हे देखील समजून घेतले पाहिजे की त्याचे भविष्य आनंदाने परिपूर्ण होणार आहे आणि त्याच्याशी नवीन नातेसंबंध तयार होणार आहेत. मित्रांनो, तुम्हीही वडीलधाऱ्यांनी असे म्हणताना ऐकले असेल की लहान मुले हे देवाचे रूप असेल आणि ते नेहमीच आपल्याला शुभ संकेत असतात. म्हणून या गोष्टी तुमच्याबरोबर जर घडल्या असतील तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. यानंतर श्रीकृष्ण पुढे बोलताना चौथ्या संकेताविषयी सांगतात की जेव्हा मानवी खर्च कमी होऊ लागतो, पैसे मिळवण्याचे नवीन नवीन स्रोत आपोआप दिसू लागतात, अशा परिस्थितीत एखाद्या व्यक्तीला हे समजले पाहिजे की त्याचा वाईट काळ संपणार आहे आणि तेव्हापासून देवी लक्ष्मी स्वतः त्याच्या घरात वास करणार आहे. अशा स्थितीत व्यक्तीला सर्व संकटापासून मुक्ती मिळते आणि संपत्तीही त्याची वाढते, भरपूर संपत्ती त्याला मिळते. नंबर सहा, भगवान श्रीकृष्ण पुढे स्पष्ट करतात की मी पुढील संकेत मानवांना पाठवतो जेणेकरून त्यांना कळते की त्यांचा शुभकाळ हा सुरू होणार आहे. याचा अर्थ असा की जेव्हा एखादी व्यक्ती पूजेचे ताट घेऊन देवाची आरती करत असेल आणि त्याला देवाची मूर्ती त्याच्याकडे पाहून हसत असेल किंवा खूप दिवसांनी त्याच्या घरी पाहुणे आले असतील तर आनंदाने त्यांना पाहुणचार करावा. समजून घ्या की त्याचा चांगला काळ हा सुरू होणार आहे. याशिवाय जेव्हा स्त्रीचा डावा अवयव आणि पुरुषांचा उजवा अवयव फडफडायला लागतो तेव्हा तिला समजले पाहिजे की तिचा शुभ काळ हा येणार आहे. यानंतर भगवान श्रीकृष्ण या संकेताविषयी सांगतात की जेव्हा एखादी व्यक्ती सकाळी घरातून काही शुभ कार्यासाठी निघते तेव्हा वाटेत त्याला गावातील गाय दिसली तर ते खूप शुभ मानले जाते किंवा एखाद्या संतांचा आशीर्वाद मिळतो. व्यक्तीने हे देखील समजून घेतले पाहिजे की तो काम करण्यासाठी घराबाहेर पडला आहे, त्याचे कार्य निश्चितपणे पूर्ण होईल आणि ते कार्य यशस्वी होण्यापासून कोणीही त्याला रोखू शकत नाही जर संत त्याला वाटेमध्ये दिसलेत. पुढचं लक्षण आहे काळ्या मुंग्या. म्हणजे जर तुमच्या घरात अचानकच काळ्या मुंग्या दिसल्या, त्या वर्तुळ बनवायला लागल्या, त्यांनी काही घरामधली वस्तू खायला सुरुवात केली तर समजून जा की तुमच्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळणार आहे. जर त्यांनी त्यांचे घर केले मग ते एक शुभ आहे. हे लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे. एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी आमंत्रित कराल. मुंग्या ह्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहिल्या पाहिजे. तेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल की त्यांचे आगमन केवळ जीवनामध्ये बदल घडण्यासाठीच ते आपल्या घरामध्ये आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी आपण पीठ ओतलं पाहिजे, त्यांना साखर खाऊ घातली पाहिजे. अशा गोष्टी जर आपण केल्या तर त्यामुळे तुमच्या या कृतीमुळे देवाला कळेल की तुमच्यापर्यंत आपला संकेत पोहोचला आहे. मग मुंग्या आपोआप परत येतील. नंबर पुढची गोष्ट आहे पक्षी आणि घरटे. जरी पक्ष्यांना आपली घरटे झाडाच्या फांदीवर बनवायला आवडत आहेत तरीही आजच्या काळामध्ये आता जंगलं राहिले नाही, वृक्षतोड होते, गावामध्ये पण कुठे वृक्ष बघायला भेटत नाहीत, त्यामुळे शहरामध्ये तर वृक्ष राहिलेच नाही. मग अशा वेळेला ते पक्षी काय करतात तर आपल्या घराच्या खिडकीला किंवा आकाशकंदील इत्यादी ठिकाणी आपले घरटे ती पक्षी मंडळी बांधत असतात. मग अशा अनेक वेळेला आपल्याला दिसून येतं. अशा अनेक वेळी त्यांचे घरटी आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील त्यांचे जे पोळे असतं ते आपल्या घरी बनवतात. तुम्हाला माहिती आहे का की घरात एखाद्या पक्ष्याचे घरटे असणे किंवा पक्ष्याने घरटे बनवणे हे एवढे शुभ लक्षण सांगितलेले आहे की त्याचं वास्तुशास्त्रामध्ये वर्णन केलेले आहे की पक्षाने किंवा कीटकाने जर आपल्या घरामध्ये घरटे बनवले तर ते फार अशुभ गोष्ट सांगितलेली आहे. जर आपल्या घरात एखाद्या पक्षाने घरटे बनवलेले असेल तर जाणून घ्या की ते तुमच्यासाठी शुभ आणि आता तुमच्या घरात माता लक्ष्मीचे आगमन हे नक्की होणार आहे, लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार आहे. पुढे पाल. सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेच ती पळवून लावणे सुरू होते. खूप कमी लोकांना हे माहिती असेल की घरात पाल दिसणे हे शुभ मानले जाते. खास करून जर तुम्हाला पाल घराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान असतील, कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देईल. एका मान्यतेनुसार असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाहीत आणि हाकलून देतात, पण आम्ही तुम्हाला इथे सांगतो की अचानक पाल दिसणे हे खूप शुभ मानले जाते. जर ती घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते. हे माता लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे. तसंच तुळशीच्या रूपामध्ये जर पाल दिसली तर ते खूप खूप शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. पुढचं लक्षण म्हणजे सहसा जेव्हा आपले हातपाय खाजतात, म्हणजे हातापायांना खाज येते, तेव्हा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की हातापायांना खाज येणे काही शुभ आणि अशुभ चिन्हेने त्याच्यामध्ये दडलेले असतात. तथापि ज्याच्याकडे आपण यावेळी फारसे लक्ष देत नाही. परंतु याविषयी सामुद्रिक शास्त्र आणि शकुनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगते की धनलाभ होणार आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया कोणता हात आणि कोणत्या हाताला खाज येण्यासाठी हे शुभ आहे. जर कोणाच्या हाता डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर हे शुभ लक्षण आहे आणि याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. हाताला खाज येणे हे धनलाभाचे लक्षण आहे. हा धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा तेव्हा समजून घ्या की तुमचे आजचे दिन चांगले दिन हे येणार आहेत. पुढे झाडू. जर स्वप्नामध्ये झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग, गुलाब आणि तारे जर दिसले तर समजून जा माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धन लाभ होणार आहे. शंख जर दिसला तर असे म्हटले जाते की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंखाचा आवाज आला तर ते माता लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. ऊस. जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळवण्याचे लक्षण आहे.
घुबड. घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत. घुबडाला रात्रीचा राजा म्हटले जाते. शकुनशास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. जसे की तुम्ही प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसला तर ते धन मिळण्याचे संकेत आहे. जर घुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते. यामुळे घरा घराची प्रगती थांबू शकते. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसला असेल तर तुम्हाला खूप पैसे मिळतील. माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. जर तुम्हाला सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील एक शुभ संकेत तुमच्यासाठी ठरू शकतो आणि लगातार तुमच्या जीवनामध्ये धनसंपत्ती येऊ शकते असा त्याचा अर्थ आहे. तुमच्या आयुष्यात खूप मोठा धन लाभ होणार आहे. तुम्हाला कुठून तरी नक्कीच पैसे मिळणार आहे. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घरामध्ये झाडू मारताना दिसले तर हा असा संकेत आहे. तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात लवकरच. स्वप्ने पाहणे एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्न पाहतात. विशेषतः लोकांना रात्री जास्त स्वप्ने पडतात. काही स्वप्ने वाईट असतात, काही चांगले असतात आणि काही भीतीदायक असतात. जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव हे स्वप्न पाडत असतात. तुमची शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन ते स्वप्न येत असतात. अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना पाहिले तर ते खूप चांगले लक्षण मानले जाते. असे अनेक लक्षणं माता लक्ष्मीच्या आपल्या घरी आगमन होण्याचे आहेत. तुम्ही करोडपती होणार असाल आणि मी जे वरील तुम्हाला लक्षणं सांगितले आहेत, जे संकेत सांगितले आहेत, त्यापैकी एखादा जरी संकेत तुम्हाला दिसला तर नक्की समजून जा की माता लक्ष्मीचं आगमन हे तुमच्या जीवनामध्ये होणार आहे. मित्रांनो, मी आशा करतो की ही महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला जी दिलेली आहे ती अनेक शास्त्रामधून शास्त्रामधून गोळा करून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. तरीही या लक्षणाने आपलं जीवन सुखमय व्हावं, आपल्या जीवनामध्ये माता लक्ष्मीचं आगमन व्हावं ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद मित्रांनो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका.